देशात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, मला प्रस्तावना करायला सांगितलेलं नाही, पण मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही, कारण मला जे बोलायचंय ते या मंचावरून नाही बोलणार तर कोणत्या मंचावरून बोलणार? ज्याच्या अख्ख्या जिंदगीमध्ये विना उजवीकडून धराव का डावी याची अक्कल नाही, तिथून आम्हाला संत साहित्य सांगायला लागलेलं आहे.
नाही, असं बोलणं चालेल बरं का नारायण, असं तू तासभर बोलला तरी चालेल.
नाही, त्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे. पण फार गाजरं दाखवलेले आहेत या दिवसामध्ये. 1.5 तास चालेल, 2 तास चालेल, 15 वर्ष सहन करताय तुम्ही, 2 तास सहन करू शकत नाहीत का? खरं बोल ना. ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला. ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला, म्हणून त्यांनी त्यांची दिव्य दृष्टी वापरून विकास नामक दृष्टी वाटायला सुरुवात केली. दृष्टी सुधारावी म्हणून डिजिटल इंडियाच्या पडद्यावर मेक इन इंडिया कार्यक्रमांतर्गत मन की बात करताना अच्छे दिन नावाचे गाजर दाखवले. ते म्हणाले की दृष्टीसाठी अजीवनसत्व महत्वाची असतात आणि ती गाजरात मुबलक प्रमाणात आहेत. ते म्हणाले की दृष्टीसाठी अजीवनसत्व महत्वाची असतात आणि गाजरात अजीवनसत्व मुबलक प्रमाणात आहेत. आम्ही त्यांच्या शाब्दिक आश्वासनांवर भुललो आणि नसलेली गाजरं चगळत चगळत विकास पाहायला लागलो. ते परत म्हणाले, ज्यांची दृष्टी निकोप आहे, ज्यांची दृष्टी निकोप आहे त्यांनाच फक्त विकास दिसेल, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे. असा गाजर खाऊ घालण्याचा कार्यक्रम सगळीकडे.